मी देवदास मटाले या मित्राला आयुष्यात विसरू शकत नाही, आयुष्यात विसरू शकत नाही. पत्रकार आहे तो देवदास मटाले.
हं, हं. हां.
एकदा माझ्या घरासाठी तो स्वतः मला घेऊन गेला, कारण त्यावेळेला 10% घर मिळायचं आणि घर मिळायचं त्यावेळेला यादी लागली आणि त्या यादीत माझं नाव नव्हतं, इंडस्ट्रीतल्या सगळ्यांची नावं होती.
हं. हो. अच्छा.
मी नाराज होऊन निघालो. त्याच बिल्डिंगमध्ये मंत्रालयाच्या खाली देवदास मटाले मला भेटला आणि देवदास मला घेऊन गेला आणि देवदासने माझ्यासाठी सांगितलं होतं की अरे देणार असाल ना, नेहमी मला विचारता, कारण त्यावेळेला तो पत्रकार संघाचा अध्यक्ष होता, मला विचारताना तुला काय पाहिजे, मी सांगतो देणार असाल तर ह्याला द्या, मला काही देऊ नका, कारण हा एक कलावंत आहे आणि ह्याला खरंच जागेची गरज आहे.
हं. अच्छा. अच्छा. हां. हां. हां.
त्याच्यामुळे मला घर मिळालं आणि माझा एक भाड्याच्या घरातून स्वतःच्या घरातला प्रवास सुरू झाला.
हं.
असे देवदास सारखे मित्र आहेत.